मित्रांनो, आपल्या समाजामध्ये एक जुनी आणि खोलवर रुजलेली म्हण आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा मोठा वाटा असतो. ही म्हण केवळ शब्दांची सजावट नसून अनेक कुटुंबांच्या अनुभवातून जन्मलेली वास्तवाची साक्ष आहे. प्रत्येक पुरुषाच्या मनात कुठेतरी हीच अपेक्षा असते की ज्या स्त्रीचा प्रवेश त्याच्या आयुष्यात पत्नी म्हणून होईल, ती केवळ घरात येणारी व्यक्ती नसून संपूर्ण कुटुंबाच्या नशिबाला कलाटणी देणारी ठरेल. तिच्या पावलांनी घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी यावी, घराचं रूपांतर जणू स्वर्गात व्हावं, अशी प्रत्येकाची मनापासून इच्छा असते. अनेक पुरुषांच्या बाबतीत ही इच्छा पूर्ण झालेली दिसते, कारण त्यांच्या आयुष्यात आलेली स्त्री केवळ संसार सांभाळत नाही, तर तिच्या स्वभावाने, विचारांनी आणि कृतीने संपूर्ण घरात आनंदाचं, सकारात्मकतेचं आणि प्रेमाचं वातावरण निर्माण करते. भविष्यपुराणासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये अशा स्त्रियांची सविस्तर चर्चा आढळते. या ग्रंथांमध्ये असे सांगितले आहे की काही स्त्रिया जन्मतःच विशेष गुण घेऊन येतात. ज्या घरात त्या सून म्हणून प्रवेश करतात, त्या घराचं नशीब उजळतं, अडचणी दूर होतात आणि घरातील लोकांना आयुष्यात प्रगती, समाधान आणि स्थैर्य लाभतं. अशा स्त्रीच्या सहवासात राहणारा पुरुष केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे, तर मानसिक आणि आत्मिकदृष्ट्याही समृद्ध होतो. म्हणूनच अशा भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे जाणून घेणे प्रत्येकासाठीच महत्त्वाचे ठरते. अशी भाग्यशाली स्त्री सर्वप्रथम धार्मिक आणि धर्ममार्गावर चालणारी असते. धर्म म्हणजे केवळ पूजा, विधी किंवा कर्मकांड नव्हे, तर जीवनात शिस्त, नैतिकता आणि संयम आणणारी जीवनपद्धती असते. जी स्त्री दररोज मनापासून देवाची आठवण करते, घरात देवासमोर दिवा लावते, तुळशीची सेवा करते, स्वयंपाक झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य अर्पण करून मगच कुटुंबाला जेवायला बसवते, ती स्त्री घरात एक पवित्र ऊर्जा निर्माण करते. अशा वातावरणात राहणाऱ्या लोकांच्या मनात आपोआपच शांती येते, विचार सकारात्मक होतात आणि घरातील नकारात्मकता हळूहळू निघून जाते. देवभक्तीमुळे त्या स्त्रीमध्ये नम्रता, कृतज्ञता आणि सहनशीलता येते, ज्याचा थेट परिणाम घरातील वातावरणावर दिसून येतो. अशा घरात सतत तक्रारी, भांडणे किंवा असमाधान टिकून राहत नाही. या स्त्रीचा दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे तिची समाधानी वृत्ती. समाधानी स्त्री म्हणजे जिच्या इच्छा मर्यादित असतात, जिला प्रत्येक गोष्टीत तक्रार करण्याची सवय नसते आणि जी जे आहे त्यात आनंद मानते. अशी स्त्री सतत दुसऱ्यांकडे पाहून तुलना करत नाही. शेजाऱ्याकडे एखादी नवी वस्तू आली म्हणून ती हट्ट धरत नाही किंवा समाजात प्रतिष्ठा वाढवण्यासाठी अनावश्यक खर्चाची मागणी करत नाही. तिच्या गरजा वास्तववादी असतात आणि त्या पूर्ण करताना पतीवर अनावश्यक ताण येत नाही. अशा स्त्रीच्या सहवासात पुरुषाला प्रामाणिक मार्गाने मेहनत करण्याची प्रेरणा मिळते, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या प्रयत्नांची कदर करणारी, त्याच्या मर्यादा समजून घेणारी व्यक्ती त्याच्या पाठीशी उभी आहे. उलटपक्षी असंतुष्ट आणि सतत हव्यास करणारी वृत्ती घरात तणाव निर्माण करते. पतीवर दबाव वाढतो, कधीकधी चुकीच्या मार्गाने पैसा कमावण्याची वेळ येते आणि त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणूनच समाधानी स्त्री ही घराच्या सुखाची खरी गुरुकिल्ली ठरते.
तिसरा अत्यंत महत्त्वाचा गुण म्हणजे धैर्य. आयुष्य म्हणजे केवळ सुखाचे क्षण नसतात. संकटे, अपयश, आजारपण, आर्थिक अडचणी हे सगळं प्रत्येकाच्या वाट्याला येतच. अशावेळी जी स्त्री डगमगत नाही, रडारड करून वातावरण अधिक गंभीर करत नाही, तर धीराने परिस्थितीचा सामना करते, ती खरी भाग्यशाली स्त्री ठरते. वाईट काळात ती पतीच्या आणि कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहते, त्यांना मानसिक आधार देते आणि हेही दिवस जातील अशी आशा निर्माण करते. तिच्या धैर्यामुळे घरातील इतर सदस्यांनाही ताकद मिळते. संकट कितीही मोठं असलं तरी अशा स्त्रीच्या उपस्थितीत ते टिकून राहत नाही, कारण सकारात्मक दृष्टिकोन आणि धैर्य यांच्या बळावर परिस्थिती हळूहळू बदलू लागते. चौथा गुण म्हणजे संयम आणि रागावर नियंत्रण. स्त्री स्वभावात भावना प्रखर असतात, त्यामुळे राग येणे स्वाभाविक आहे. थोडाफार राग हा प्रत्येकात असतो आणि तो व्यक्त होणंही कधीकधी गरजेचं असतं. पण अतिराग, सततची चिडचिड, कर्कश आवाजात बोलणे आणि किरकोळ गोष्टींवरून भांडणं हे घराच्या शांततेला बाधक ठरते. ज्या घरात रोजच वाद, आरडाओरड असते, तिथून शांती निघून जाते. समजूतदार स्त्री समोरच्याची चूक असेल तर ती नक्की बोलते, पण शांतपणे समजावून सांगत, अपमान न करता. या पद्धतीने केलेला संवाद नातं अधिक घट्ट करतो. संयम राखणारी स्त्री घराला स्थैर्य देते आणि तिच्या शांत स्वभावामुळे संपूर्ण कुटुंबात सौहार्द टिकून राहतं. पाचवा गुण म्हणजे समजूतदारपणा आणि गोड बोलण्याची कला. जी स्त्री परिस्थिती समजून घेते, वास्तव स्वीकारते, जे आहे ते आहे आणि जे नाही ते नाही हे मनापासून मान्य करते, ती अनावश्यक अपेक्षांनी स्वतःलाही आणि इतरांनाही त्रास देत नाही. तिचं बोलणं गोड असतं, वागणं सौम्य असतं आणि त्यामुळे ती सहजपणे लोकांची मने जिंकते. शेजारी पाजारी, नातेवाईक, समाजातील लोक यांच्याशी ती चांगले संबंध ठेवते. वेळप्रसंगी हीच माणसं तिच्या आणि तिच्या कुटुंबाच्या मदतीला धावून येतात. गोड बोलणं ही केवळ भाषा नसून एक संस्कार असतो, जो घराच्या बाहेर देखील कुटुंबाची प्रतिमा उजळवतो. भविष्यपुराणात काही शारीरिक लक्षणांचाही उल्लेख आढळतो, जे पारंपरिक समजुतीनुसार भाग्यशाली स्त्रीशी जोडले जातात. उदाहरणार्थ, ज्या स्त्रीच्या पायाच्या तळव्यावर त्रिकोणासारखा आकार दिसतो, तिला अत्यंत भाग्यशाली मानले जाते. तसेच ज्या स्त्रीच्या पायांचे तळवे खोलगट, सर्पाकार असतात, ती आपल्या पतीसाठी आणि कुटुंबासाठी सुख, समाधान आणि ऐश्वर घेऊन येते अशी समजूत आहे. हरणीसारखे डोळे असलेल्या स्त्रीला देखील सौम्यता, प्रेमळपणा आणि भाग्य यांचे प्रतीक मानले जाते. काही समजुतीनुसार ज्या स्त्रीच्या नाभीजवळ तीळ असतो, ती स्त्री आपल्या पतीच्या आयुष्यात धन, वैभव आणि यश वाढवते. या गोष्टी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध असोत वा नसोत, पण त्यामागील भावार्थ असा आहे की स्त्रीचा स्वभाव, तिची ऊर्जा आणि तिचं वर्तन हे घराच्या नशिबावर खोल परिणाम करते.
शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की भाग्यशाली स्त्री म्हणजे केवळ काही बाह्य लक्षणांनी ओळखली जाणारी व्यक्ती नव्हे, तर तिच्या अंतःकरणातील गुणांनी घराला उजाळा देणारी शक्ती असते. धर्म, समाधान, धैर्य, संयम आणि प्रेम या गुणांनी युक्त स्त्री जिथे असते, तिथे घर आपोआप स्वर्गासारखं बनतं. अशा स्त्रीचा सन्मान करणे, तिच्या कष्टांची कदर करणे आणि तिला समजून घेणे हे प्रत्येक कुटुंबासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. कारण खरंच योग्य स्त्रीच्या सहवासात साधं घरही आनंदाने, समाधानाने आणि समृद्धीने भरून जातं.